प्रत्येक माणसाच्या मनात सध्या वेगळे वेगळे गणित त्या ठिकाणी निर्माण होत आहेत, वेगळी वेगळी कॅल्क्युलेशन केली जात आहे. कधी जातीच्या, कधी धर्माच्या, कधी विचारांच्या नावावर त्या ठिकाणी चर्चा होते. गावगाड्यापर्यंत वेगळ्या वेगळ्या जातीच्या मोर्चांनी आणि वेगळ्या वेगळ्या टोकाचं बोलून वेगळ्या वेगळ्या वाचाळवीर नेत्यांनी जातीचे जे काही टोकदार त्या ठिकाणी अंकुश तयार केलेले आहेत, त्याच्यामुळं जो समाज सगळ्यांना सोबत घेऊन चालायचा, जी माणसं गुन्ह्यागोविंदाने राहायची, आणि ह्या सध्याच्या निवडणुकीचा जर एक साधा आधार लक्षात घेतला तर निवडणुकांमधून बदले की आग सुद्धा त्या ठिकाणी म्हणजे समोर येते, नजरेसमोर येते. बऱ्याच नेत्यांच्या राजकीय सभातल्या वक्तव्यामधून ती अधोरेखित सुद्धा होण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय. मला सांगा, हे कितपत योग्य आहे? प्रत्येक गोष्टीत जातीवर येणं, जातीनं बोलणं किंवा जातच सक्षम आहे, जातीशिवाय दुसरा काही पर्यायच असू शकत नाही, अशा पद्धतीनं वागणं, याचा अर्थ हे सगळं सुडानं होतंय का? आणि याचा शेवट काय असेल? म्हणजे आपला जन्म होतो, आपण त्या जातीमध्ये जन्माला येतो, जन्माला आल्यानंतर ती जात आपल्याला चिटकते, हे वास्तव आहे आणि हे नाकारता पण येणार नाही. पण तुम्ही आम्ही कुठल्या जातीत जन्म घ्यायचा, तुम्ही आम्ही कुठल्या जातीचं लेबल आपल्याला चिटकतं किंवा लागलं जातं, हे तुम्ही आम्ही नाही साहेब ठरवू शकत. आरक्षणाचं उदाहरण जर घेतलं तर जे काही ताकदीनं मोर्चे निघाले, संघर्ष झाला, अक्षरशः मी आता ते मनोज जरांगेंचा फोटो पाहिला, बघा खालच्या कमेंट विकृत मानसिकतेने टाकल्या असतील, परंतु त्यांच्याकडे पाहिल्यानंतर असं वाटतं ते तर समाजासाठी लढतायत, शत्रू जरी असला तरी इतकं टोकाचं त्याच्यासोबत किंवा म्हणजे जी काही लढाई असते शरीरासोबतची सुद्धा, ती सुद्धा म्हणजे एवढी काय म्हणजे डेंजर असू नये इथपर्यंत मानसिकता होते. अशा काळामध्ये लढणारी माणसं लढतायत. म्हणजे मी जरांगेंचं उदाहरण दिलंय म्हणून स्पष्ट बोलायला हरकत नाही. मराठा विरुद्ध ओबीसी ज्या पद्धतीनं केलं गेलं, तुम्ही हे दोन्हीही सोडून द्या, तुम्ही गावाला जा, एखाद्या खेडेगावात जा आणि तिथं जाऊन विचारा की या या माणसाचं घर कुठं आहे. तिथं पहिल्यांदा चर्चा केली जाते, ते जर माझ्यासारखं शिंदे आडनाव असेल मग ते कुठला, मग तो कुठल्या जातीचा, मग तो खालीवर राहतो वगैरे वगैरे असं.
याचा अर्थ पूर्वी असं विचारलं जायचं का? पूर्वी नुसतं विचारायचं की असा असा कुठे आहे, ते म्हणायचे अच्छा तो का, बरोबर तिथं राहतोय, किंवा डायरेक्ट फोन नंबर दिला जायचा किंवा संवाद सांगितला जायचा किंवा घर सांगितलं जायचं. आज ही सगळी जातनिहाय जळमट ज्या ताकदीनं त्या ठिकाणी मजबूत झाले, शंका येते याच निवडणुकांमध्ये. मी आता बऱ्याच लोकांच्या पोस्ट पाहिल्या आणि उद्विग्न यासाठी झालो की जो काही बदला आहे तो आता बदला घेण्याची वेळ आली आहे, म्हणून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी बोलतोय. आम्हाला सूड उगवायचा ह्या सगळ्या ह्याचा, म्हणून आता योग्य वेळ आली. लय बोलत होता ना आमच्या जातीच्या किंवा आरक्षणाच्या बद्दल, आता ह्यांना यांची जागा दाखवू वगैरे वगैरे असली एकदम टोकदार शब्द. आणि जो बोलणार असतो तो आता गप बसलेला असतो, त्याचं वेगळं गणित आता तिसरेच विषय त्याच्या नजरेसमोर असतात किंवा त्याला तेच विषय घेऊन पुढं लढावं लागेल. म्हणजे त्यांचे प्रश्न वेगळे आहेत, त्याच्या गोष्टी वेगळ्या आहेत, त्याच्या अडचणी वेगळ्या आहेत. म्हणजे साधं उदाहरण सांगायचं म्हणलं, जसं मी जरांगेचं उदाहरण दिलं तसं भुजबळांचं पण देतो. भुजबळ काय ओबीसीचे सर्वे सर्वा नाहीयेत, 376 जाती आहेत, अजून ऍड झाल्यात. ते फक्त एक दोन जातीचं प्रतिनिधित्व फार तर करू शकतील, इतर लोकांच्या संघर्षाला, संकटाला किंवा मदतीला पण आलेले नाहीत. कुठल्याही ओबीसी मधल्या इतर जातीच्या मोर्चामध्ये सहभागी नाहीत, पण ओबीसीचे नेते आहेत हे धरून आपण पुढे चर्चा करू. लोकसभेची जागा त्यांना मिळणार होती किंवा ते त्या अंगाने चर्चा करणार होते, लढवणार होते, कदाचित त्यांचा सर्वे आला असेल, तसा रिपोर्ट आला असेल. साहेब इतकी भयानक गोष्ट आहे आणि ते तुम्हालाही आश्चर्य वाटेल, भुजबळ सारख्या महाबली बाहुबली नेत्याला सगळे मराठा म्हणजे जे काही मतदार आहेत आणि जे काही उमेदवार सुद्धा असतील ते आपलं डिपॉझिट जप्त करू शकतील, इतकी दहशत. आणि बऱ्याचशा लोकांच्या त्या पोस्टवरून पण लक्षात येते त्यांनी कशासाठी माघार घेतली माहित नाही, पण देशाच्या प्रधानमंत्री आणि गृहमंत्र्यांपासून त्यांचं नाव चर्चेला गेलं आणि ते निवडणुकीतून माघार घेतात, ही सुद्धा एक सामाजिक दहशत असू शकते का, याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. मला या सुद्धा गोष्टी महत्वाच्या वाटत नाही. नेत्यांना काय होईल याच्याबद्दल काहीच म्हणजे नाही. ते आज राजकारणात असतील, उद्या नसतील, परवा असतील, त्यांचं चालूच राहील. त्यांचं ते राजकीय दुकान आहे, ते शटर कधीही ओपन करू शकतात आणि बंद करू शकतात. गावगाड्यात राहणारा जो आमचा सगळा मराठा बहुजन समाज आहे, प्रबोधनाच्या माध्यमातून, संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून किंवा इतर चळवळींच्या माध्यमातून आपण महाराष्ट्राचं प्रबोधन करणारी माणसं आहेत, सगळ्यांना सोबत घेऊन हे असे काही घटना घडल्या की ती सगळी लोक विखुरली जातात. हो, आपण केलेलं प्रबोधन कुठे आहे?
त्याला कुठल्या नजरेने बघायचंय? बरं, हे सगळं आपण ज्या ताकदीनं प्रबोधन करतोय, ज्या ताकदीनं आपण भूमिका मांडतोय, ज्या ताकदीनं आपण लोकांमध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय, ही सगळी लोक राव आपल्याला म्हणजे विसरली किंवा बाजूला टाकली. खरं तर कुठेही जातीवाद किंवा धर्मांध चुकीच्या काही घटना घडत असतील, आपलं पहिलं कर्तव्य आहे की तिथं धर्मावर आणि जातीवर वाद होऊ नयेत, लोकांनी एकत्र राहिलं पाहिजे. सरकारची, प्रशासनाची, सरकार कुणीही असू द्या, सगळ्यांची नैतिक जबाबदारी असते, म्हणून ते लॉ अँड ऑर्डर नेहमी पाळणारे असतात. आपली तर जबाबदारी आहे, आपण वाद झालाच नाही पाहिजे. पण बघा ना किती बोथट झाल्यात ह्या सगळ्या संवेदना. इतकी भयानक परिस्थिती आहे की टोकाचं बोलतात हो. गाव खेड्यात तर एकदम, मी तर म्हणतो काही दिवसांनी म्हणजे हा जर ह्या जातीचा असेल तर त्या जातीच्या किंवा त्या कॅटेगरीच्या सगळ्या लोकांवर बहिष्कार घालतील हो. हे जर असं ताणत ठेवत राहिले तर हे मिटलं पाहिजे कुठंतरी. म्हणून मित्रांनो मी आपल्या समोर चर्चेला आलोय. उशिरा का असेना परत एकदा सगळ्यांचं स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ आतापर्यंत पाहिला, इथून पुढे शेवटपर्यंत पण पहा, जास्तीत जास्त फॉलो करा, सबस्क्राईब करा, कारण आपलं यूट्यूब असेल किंवा फेसबुक असेल, हे समाज माध्यम आपल्याला लोकांना जागृत करण्यासाठी आहे. मी कुठल्याही आरक्षणाच्या आणि जाती धर्माच्या विरोधात नसलेला कार्यकर्ता आहे, जाती अंताची लढाई लढणारा कार्यकर्ता. त्याचं कारण सुद्धा आहे, जी विचारधारा आम्ही स्वीकारली, परिवर्तनवादी, पुरोगामी, समतेची चळवळ, सत्यशोधक चळवळ, ही माणसाला माणसासाठी माणसाकरिता लढायला लावणारी. आम्हाला आमची लोकशाही मजबूत ठेवायची आहे. पण आज काही धर्मांध लोक सतत विष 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 कालवून कालवून मन कलुषित करण्याचा प्रयत्न करतायत. आणि ह्या निवडणुकीमध्ये लोकसभा तो झाकी है, विधानसभेत तर फार वाईट अवस्था होणार आहे, हे मी तुम्हाला आत्ता सांगतो. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. कदाचित तुम्हाला ते पटेल किंवा पटणार नाही, तुम्हाला लक्षात येईल किंवा येणार नाही. लोकसभेच्या तरी 48 जागा आहेत, फक्त 48 लोकांना निवडून द्यायचंय. वेगळ्या वेगळ्या पक्षांनी त्यांच्या त्यांच्या व्यूह रचनेतून त्या ठिकाणी मार्ग काढतील सुद्धा. पण विधानसभेच्या तर 288 आहेत. तालुका वाईज सगळं राजकारण असतं. काही दोन दोन तालुके, मोठे तालुका असेल तर एक तालुका, त्याचा जो सुभेदार असतो तो म्हणजे आमदार. आता ह्याच आमदाराच्या बाबतीत ज्यावेळेस असंच जर शीतयुद्ध चालत राहिलं, मराठा विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध, आणि मग इतर जातीच्या आणि धर्माच्या लोकांनी तर काय करायचं? ह्यांना कोण सगळे एकत्र बांधणार, एकत्र बांधून ठेवणार? याचा जर बारकाईनं विचार करण्याचा प्रयत्न केला तर हे इतकं भयानक होत चाललंय की टोकदार होण्याच्या अगोदर कुणीतरी ही संपूर्ण जमीन एकदा नांगरली पाहिजे आणि परत एकदा समतेची बीजारोपण करणं फार गरजेचं आहे.
निवडणुकांमध्ये झटका बसेल, निवडणुकामध्ये अवकात कळेल म्हणून राजकीय पुढारी डायरेक्ट या संघर्षामध्ये, चळवळीमध्ये, आरक्षण चळवळीमध्ये उतरत नाहीत. मग ते कधी इकडच्या पण येत नसतात मराठा समाजाच्या किंवा इकडं पण ओबीसींच्या येत नसतात. ह्या दोघांना एकत्र करण्यासाठी कुणीच प्रयत्न करणार नाही. निवडणुकांमध्ये खरं तर भारतीय नागरिक म्हणून आपला हक्क बजवायचा असतो तो लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी. तुम्ही त्याला जातीच्या चष्म्यातून पाहताय, धर्माच्या चष्म्यातून पाहताय, विकासाच्या चष्म्यातून पाहताय, पक्षीय चष्म्यातून पाहताय का कशा कळत नाही. परंतु गावखेड्यातल्या लोकांमध्ये जी काही अस्वस्थता आहे ती फार भयानक आहे, हे वेगळ्या पद्धतीनं सांगायची गरज नाही. म्हणून याच्यावर कुणीतरी विचार करणं गरजेचं आहे. म्हणून मी आपल्यासमोर चर्चेला आलो. मला एवढंच म्हणायचंय, पहिला टप्पा निवडणुकीचा मतदाना प्रक्रियेपर्यंतचा झाला, दुसरा टप्पा सुद्धा प्रचाराचा झाला, उद्या कदाचित मतदान सुद्धा होईल संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रात 8 ठिकाणी. लोकांनी जे काही ठरवायचं असेल ते ठरवलं असेल, कुणाला मतदान करायचं असेल ते करत असतील. पण भारतीय नागरिक म्हणून आपली सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे. भारतीय म्हणूनच सगळ्यांसोबत संवाद केला पाहिजे, वावरलं पाहिजे. राजकारण राजकारणाच्या पद्धतीनं होत राहील, समाजकारण आणि सामाजिक सलोखा ही आपली जी नैतिक जबाबदारी आहे ती आपल्याला जास्तीत जास्त पुढे घेऊन जायची. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी वितुष्ट आणण्याचं काम काही पक्षाचे लोक जाणीवपूर्वक त्यांची राजकीय पोळी भाजायची असते म्हणून ते सतत ते वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न करतात. पण आपली नैतिक जबाबदारी आहे वातावरण चांगलं ठेवायचं, निर्मळ ठेवायचं. कुठल्याही मतदारसंघात कुठलाही नेता असू द्या, त्याला संविधान वाचवणार असेल, लोकशाही वाचवणार असेल आणि देश जोडणार असेल, तो जर खरं बोलणार असेल, गद्दार बंडखोर नसेल, तर त्या उमेदवाराच्या पाठीशी राहिलं पाहिजे आणि प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे. आणि मनात जी काही जातीवादाची किंवा द्वेषाची भावना आहे, मला नाही मिळालं तर त्याचं पण रद्द झालं पाहिजे, त्याला मिळालंच नाही पाहिजे, किंवा मग आमचं हिसकावून म्हणून अत्यंत टोकाची भाषा बोलणं, कृपया हे टाळलं तरच भविष्यात अच्छे दिन येतील, नाहीतर 10 वर्षात तुमची वाट लागली, अजून भविष्यात काय होईल माहीत नाही. माहीत करून घेण्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र राहिलं पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. माझं पटत असेल तरच फॉलो करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र साहेब.